नमस्कार. तुमच्या घरातील ओला कचऱ्याचं तुम्ही काय करता? ओला कचऱ्यापासून खत तयार करण्यासाठी मार्केट्समध्ये अनेक विविध प्रकारचे सोल्युशन्स अवेलेबल आहेत. तर ते सोल्युशन्स कोणते आहेत, कसे आहेत, तर या बाबतीत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगतो. सर्वप्रथम मी माझं इंट्रोडक्शन तुम्हाला करून देतो की मी आहे Sandip Patil आणि I am a managing director of the Klimrus Sustainable Solution Private Limited. ही माझी कंपनी आहे जी 2017 पासून या waste_management म्हणजे kachara_vyavasthapan या कार्यामध्ये काम करते. आणि आम्ही एक जो प्रोडक्ट बनवला आहे तो तुमच्या घरातला जो कचरा आहे, जो सोलार पॉवर कंपोस्ट मशीन नावाचा आमचा जो प्रोडक्ट आहे, त्या तुमच्या घरातला जो ओला कचरा आहे त्या ओला कचऱ्यापासून खत तयार करण्याचं हे काम करतं. आणि आमचा जो प्रोडक्ट आहे तो प्रोडक्ट आम्ही बनवला आहे सोलारवरती, म्हणजेच जे काही कचऱ्याचं जे ओला कचरा असतो त्या ओला कचऱ्याचं कंपोस्ट बनवण्यासाठी जे इलेक्ट्रिसिटी लागते किंवा इलेक्ट्रिसिटीवरती ती मशीन चालते, तर ते आपण इलेक्ट्रिसिटी आपण सोलारवरती चालवतो. आणि त्या मशीन तुम्हाला ज्यावेळेस तुमचा जो वेस्ट असतो, जो कचरा असतो, ओला कचरा, तो ओला कचरा आपण त्या मशीनमध्ये टाकल्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं खत म्हणजे कंपोस्ट खत तुम्हाला मिळतं. तुम्ही पाहू शकता आमचं मशीन इथं पेटेंटेड आहे, तर हे पेटेंट मी घेतलेलं आहे आणि सोलार पॉवर कंपोस्ट मशीन या नावाने हा पेटेंट आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला काही अवॉर्ड्स पण मिळालेले आहेत आणि आमची कंपनी ISO certified सुद्धा आहे. त्याचबरोबर आमचा हा जो प्लांट आहे तो badalpur Thane येथे आहे आणि इथे आमचं मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे. आणि इथे आम्ही जे काही प्रोडक्ट डेव्हलप करतो ते स्टार्टिंग जे 1 किलो पासून, म्हणजे घरातला जे काही कचरा असतो त्या कचरा 1 किलो पासून ते आम्ही टनापर्यंत हे मशीन डेव्हलप करतो. त्यामध्ये काही फुल्ली ऑटोमॅटिक मशीन्स आहेत, काही सेमी ऑटोमॅटिक मशीन्स आहेत. प्राइस रेंज पण आपली 2000 पासून सुद्धा सुरू होते, जे 2-2, 2.5-2.5 लाख, त्याचबरोबर तुमचे 5-5 लाखापर्यंत सुद्धा याची प्राइस जाते. डिपेंड्स ऑन कॅपॅसिटी, म्हणजे तुमच्या कॅपॅसिटी, तुमच्या क्षमतेनुसार हे प्राइस असतं. तर अशा पद्धतीने आम्ही इथे मॅन्युफॅक्चरिंग करतो. आणि मॅन्युफॅक्चरिंग करताना आमचे जे प्रोडक्ट्स तुम्ही बघाल त्यामध्ये दोन प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत. एक आहे solar compost machine, दुसरं आहे सनविक मॉडेल. सनविक मॉडेल म्हणजे तुम्हाला एक स्क्वेअर टाईपचीच एक मशीन भेटते, ज्याच्यावरती तुम्ही आल्यानंतर तुमचा जो काही ओला कचरा असतो तो ओला कचरा तुम्ही डायरेक्ट टाकलात तर तुम्हाला 3-4 दिवसानंतर तुम्हाला डायरेक्ट खत मिळेल. अशा पद्धतीचे आमचे मशीन्स आमच्या मार्केट्समध्ये अवेलेबल आहेत. शिवाय अनेक असे मशीन्स अवेलेबल आहेत की ज्याच्यावर तुम्ही एक नॉर्मली प्रोसेस करू शकता. कारण कोणताही खत बनायला इतका, म्हणजे कोणताही एखादं जर तुम्ही खत बनवत असाल, तुम्ही ओला कचऱ्याचं खत बनवत असाल, त्याला वेळ लागतो. कोणताही खत हे 24 तासामध्ये, 48 तासामध्ये बनत नसतो, तर त्याच्यासाठी प्रॉपर असं वेळ लागतो. तर ते वेळ देऊन आपण जे काही खत बनवतो, एक 10 दिवसाची प्रोसेस आपण देऊन त्यामध्ये चांगल्या प्रकारचं खत बनवतो. इथे प्रश्न असा येतो की मग रोजचा जो कचरा असतो, जसं की आता आपल्या घरातून 1 किलो रोजचा कचरा तयार होत असतो, तर तो रोजचा कचरा आपण कसं डंप करायचा? तर त्यासाठी सोल्युशन असं आहे की आम्ही अशी मशीन्स देतो की समजा आम्ही 10 दिवसानंतर तुम्ही खत काढू शकता, पण डेली तुमचा जितका वेस्ट तयार होतो तो तुम्ही त्या मशीन्स मध्ये टाकू शकता. तर solar power compost machines Klimrus Sustainable Solutions Private Limited या कंपनीला कोणाला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता, पाहू शकता. आणि तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट्स करून पण विचारू शकता. असेच अनेक नवीन व्हिडिओज जे तुम्हाला पाहायचे असतील, जे नवीन टेक्नॉलॉजीज, नवीन इनोव्हेशन्स असलेले व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. त्याचबरोबर मी असेच अपडेट तुम्हाला देत जाईल. धन्यवाद.